अहो, तुम्हाला माहिती आहे का? सुरुवातीला इंडिया गेटला ऑल इंडिया वॉर मेमोरियल म्हणून ओळखले जात असे. पहिल्या महायुद्धात आणि अँग्लो अफगाण युद्धात शहीद झालेल्या नव्वद हजार ब्रिटिश इंडियन आर्मीच्या सैनिकांच्या स्मरणार्थ हे स्मारक उभारले गेले होते. नवी दिल्लीचे मुख्य वास्तुविशारद सर एडविन ल्युटेन्स यांनी इंडिया गेटची रचना केली होती. इंडिया गेटची रचना पॅरिसमधील आर्क the Triumph या स्मारकावरून प्रेरित आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ इंडिया गेटच्या खाली अमर जवान ज्योत प्रज्वलित करण्यात आली आहे, जी एका स्वयंचलित रायफलवर असलेल्या हेल्मेटसह एका अज्ञात सैनिकाचे प्रतीक आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये ही ज्योत जवळच असलेल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकातील ज्योतीमध्ये विलीन करण्यात आली. इंडिया गेटजवळच चाळीस एकरवर राष्ट्रीय युद्ध स्मारक बांधण्यात आले आहे, ज्यावर स्वातंत्र्यानंतरच्या सर्व युद्धांमध्ये शहीद झालेल्या सव्वीस हजारहून अधिक जवानांची नावे कोरलेली आहे. या स्मारकाची सुरक्षा भारतीय लष्कर, हवाई दल आणि नौदलाकडून चोवीस तास केली जाते. भारताबद्दलच्या अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.